कसेल त्याची जमीन या तत्वाने जमीन प्रत्यक्ष कसणाऱ्या व्यक्तीला जमिनीची मालकी देणारा म्हणून आपला कुळ कायदा अत्यंत महत्त्वाचा आणि दूरगामी परिणाम करणारा आहे. याच कुळ कायद्यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिला. हे प्रकरण फार जुनं आहे, म्हणजे साधारणतः 1975 साली कुळ जमीन प्रत्यक्ष कसत नाहीये, तो पडीक ठेवतोय या कारणास्तव त्या कुळाला बेदखल करण्यात आलं होतं, त्याच्याकडनं ती जमीन परत मिळवण्यात आली होती. आणि हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर बऱ्याच वर्षांनी म्हणजे साधारणतः 20 एक वर्षांनी त्याच्या विरुद्ध कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली. म्हणजे पहिला आदेश होता तो तहसीलदाराचा, मग त्याच्यानंतर प्रांत, मग त्याच्यानंतर रेव्हेन्यू ट्रायब्युनल म्हणजे महसुली न्यायाधिकरण, असं टप्प्याटप्प्याने ते प्रकरण वरवर येत गेलं आणि सरते शेवटी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोहोचलं. आता या मुंबई उच्च न्यायालयासमोरच्या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की केवळ काही काळ किंवा काही तांत्रिक त्रुटीमुळे एखाद्या कुळाला मिळालेली जमीन परत घेता येईल का किंवा त्याला बेदखल करता येईल का. आता याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने त्या निकालामध्ये नोंदवलेली निरीक्षणं ही अत्यंत महत्त्वाची आहेत आणि हे वाचायला आपल्याला बऱ्यापैकी वेळ लागेल, त्यामुळे तुम्हाला जेव्हा निवांत वेळ असेल तेव्हाच हा व्हिडिओ बघा. आत्ता जर तुम्हाला घाई असेल, पटकन हवं असेल तर हा व्हिडिओ स्किप करून पुढे जा. तर मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं? This provision is exceptional and unique within the entire scheme of the Act. It is the only section which permits taking back the ownership rights that have already been legally given to tenant purchaser by operation of law. This section is not just a procedural tool, rather it is a substantive exception to the general rule. म्हणजे कुळाला मिळालेली जमीन परत काढून घेण्याकरता ही एक अत्यंत महत्वाची आणि किंबहुना एकमेव तरतूद या कायद्यात केलेली आहे. आणि म्हणून या कायदेशीर तरतुदीचा वापर आपण तांत्रिकपणे न करता अधिक काळजीपूर्वक केला पाहिजे. The real purpose of section 32R is not to undo the reform, but to control the misuse and ensure that only those who continue to cultivate the land personally enjoy the benefit of ownership. म्हणजे 32R हे कलम का घालण्यात आलंय? तर कुळ कायद्याने जी सुधारणा करण्यात आली ती उलटवण्याकरता हे कलम घालण्यात आलेलं नाहीये, तर ह्या कायद्याचा गैरवापर जो होईल त्याला आळा घालण्याकरता हे कलम घालण्यात आलेलं आहे. आणि जे लोक प्रत्यक्ष जमीन कसत नाहीयेत, मिळालेल्या जमिनीचा गैरफायदा करतायत, त्या प्रकरणांना अटकाव करता यावा म्हणून हे 32R कलम घालण्यात आलेलं आहे. To take away such ownership, the failure to cultivate the land must be of a serious kind. It must not be a small lapse or something caused by genuine difficulties like illness, old age, etc. म्हणजे या प्रकारे कुळाची मालकी जर काढून घ्यायची असेल तर तसं काहीतरी गंभीर घडलेलं असलं पाहिजे.
एखाद दुसरी घटना किंवा काही काळाकरता त्याने पीक स्वतः न घेणं, ते सुद्धा विशेषतः आजारपण किंवा वृद्ध वय या कारणामुळे जर असं काही घडत असेल तर त्या कारणास्तव ही जमीन परत घेणं हे कायद्याला अपेक्षित नाहीये. It must be clearly shown that the tenant consciously and voluntarily stopped cultivating the land and that such non-cultivation was for a long period and done with the intention to give up the land permanently. म्हणजे कुळाला मिळालेली जमीन त्यांनी बराच काळ ठरवून सहेतुकपणे नापीक ठेवली पाहिजे किंवा त्याच्यात पीक घेण्याचं टाळलं पाहिजे आणि असं करत असताना त्याला त्या सगळ्या प्रकाराची जाणीव पाहिजे आणि हे सगळं करताना आपण एक प्रकारे ती जमीन आणि त्याची मालकी सोडून देत आहोत याची त्याला जाणीव असली पाहिजे. If small gaps or temporary issues in cultivation are treated as grounds for taking the land back, it would go against the very purpose for which the Tenancy Act was made. म्हणजे छोट्या मोठ्या त्रुटींकरता जर कुळाला दिलेली जमीन परत घ्यायची सुरुवात केली तर कुळ कायद्याचा मूळ उद्देश जो आहे तोच विफल होईल. The Act does not support a mechanical or a routine cancellation of ownership. What is required is a well reasoned and a lawful decision. म्हणजे तांत्रिकपणे एखाद्याची जमीन काढून घेणं हे कायद्याला अपेक्षित नाहीये, तर कायद्याला अपेक्षित काय आहे तर कारणांची सविस्तर मीमांसा करणारा असा आदेश जर असेल तर तोच कायद्याला अपेक्षित आहे. The structure and intention of section 32R suggests that only a serious or meaningful failure to cultivate would amount to a breach. The law doesn't intend to punish every small lapse. म्हणजे 32R कलम काय म्हणतं तर एखादी गंभीर चूक झाली किंवा जाणीवपूर्वक एखादी कृत्य करण्यात आलं तर त्याला त्यांनी दोष आहे किंवा ती त्याची चूक आहे असं आपल्याला म्हणता येईल. पण दैनंदिन जीवनात किंवा काळाच्या ओघात घडणाऱ्या ज्या छोट्या मोठ्या चुका आहेत, छोट्या मोठ्या त्रुटी आहेत, त्याला आपल्याला दोष म्हणता येणार नाही. In conclusion, the failure to cultivate the land under section 32R must not be viewed in isolation but must be assessed in the backdrop of totality of circumstances. म्हणजे 32R प्रमाणे जेव्हा एखाद्या कुळाची जमीन परत घ्यायची असेल, काढून घ्यायची असेल, तेव्हा तो ती जमीन कसतोय किंवा नाही कसतोय याच्याकडे संकुचित दृष्टिकोनातून बघता येणार नाही. तर तो कसतोय किंवा कसत नाहीये याकडे त्याच्या कारण मीमांसेसह त्याच्या पार्श्वभूमी सकट आणि त्याला कारण असलेल्या सगळ्या परिस्थितीच्या अनुषंगाने त्याचा विचार करणं गरजेचं आहे.
This tenant did not give the land to any third person for cultivation, so he did not violate section 27. He also did not use the land for any non-farming purpose like construction, so section 43 not attracted. म्हणजे त्याने ही जमीन दुसऱ्या कोणाला कसायला दिली नव्हती किंवा बिनशेती वापर सुद्धा केला नव्हता, त्यामुळे या कायद्यातलं कलम 27 आणि 43 याचा त्याने भंग केलेला नाही. Applying the above legal principles, this court holds that the tenant's non-cultivation of the suit land in a situation where he did not misuse it or hand over possession to another, and the fact that it was due to old age shouldn't have been treated as a ground for eviction. म्हणजे या न्यायालयाचं असं मत आहे की जेव्हा एखाद्या आजारपणामुळे किंवा वृद्धत्वामुळे जर एखादं कुळ ती जमीन प्रत्यक्ष कसत नसेल, पण त्या कुळाने त्या जमिनीचं हस्तांतरण दुसऱ्याला केलं नसेल किंवा त्या जमिनीचा इतर प्रकारे गैरवापर केला नसेल, तर अशा परिस्थितीत अशा कुळाची जमीन आपल्याला कायद्याने काढून घेता येणार नाही किंवा अशा कुळाची जर जमीन काढून घेतली तर ते काहीसं बेकायदेशीर ठरेल. ही महत्वाची निरीक्षणं उच्च न्यायालयाने नोंदवली आणि त्या कुळाला त्याची जमीन परत देण्याचा आदेश केला. आता कुळ बेदखल करणं, ती जमीन परत मिळण्याचा आदेश होणं असं बरेचदा होतं. पण मग हे प्रकरण विशेष का आहे? हे प्रकरण विशेष अशा करता आहे की हे प्रकरण सुरुवात झालं होतं 1975 साली, म्हणजे सुमारे 50 वर्षापूर्वी. आणि सुमारे 50 वर्षापूर्वी जे कोण तिथे कुळ तेव्हा होतं त्याच्या अशिक्षितपणाचा, गरिबीचा आणि त्याला काही समजत नसल्याचा फायदा घेऊन त्याला कुळ बेदखल करण्याची सगळी प्रक्रिया करण्यात आली आणि ते त्याला फार उशिराने कळल्यावर त्यांनी कायदेशीर लढाई सुरू केली. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून सर्वोच्च न्यायालयाने संविधान अनुच्छेद 227 अंतर्गत त्यांना असलेले अधिकार वापरले आणि या विशेषाधिकारांचा वापर करून हे जे विशेष प्रकरण त्यांच्या समोर आलं त्यामध्ये कुळाच्या बाजूने निकाल दिला आणि कुळाला एक प्रकारे दिलासा दिला. जेव्हा विविध न्यायालये अशा लोकाभिमुख प्रकारे काम करतात तेव्हा ते मला वैयक्तिक निश्चितपणे आनंददायी असतं, कारण सर्वसाधारणतः न्यायालयांचा आणि त्यातल्या लोकांचा अनुभव हा काही चांगला नाहीये. पण अशा परिस्थितीमध्ये जेव्हा असा एखादा निकाल येतो तेव्हा तो निश्चितपणे आशेचा एक अंधुकसा होईना पण किरण घेऊन येतो. आणि म्हणून असे निकाल आणि त्याची माहिती तुम्हाला जेव्हा मी सांगतो तेव्हा मला व्यक्तिशः सुद्धा त्याच्यात आनंद होत असतो. आणि या माहितीचा वापर अशा अनेक लोकांना होऊ शकतो. म्हणून या सगळ्या प्रकरणाची माहिती आपल्याला असणं, आपण ती अजून पुढे पुढे देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आपल्यापैकी ज्या लोकांच्या किंवा ज्या लोकांच्या परिचितांच्या बाबतीत असं काही घडलं असेल तर त्यांना या निकालाचा निश्चितपणे फायदा घेता येईल आणि आपली जमीन परत मिळवण्याचा प्रयत्न करता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.